मित्रांनो, छावा चित्रपट प्रदर्शित व्हायच्या अगोदरपासून कोणा ना कोणाकडून विरोध होत आलेला आहे. छावा चित्रपटातून छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा आणि पराक्रम रुपेरी पडद्यावर दाखवण्यात आलेला आहे. सध्या हा चित्रपट केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण जगभरात धुमाकूळ घालत आहे. अशा परिस्थितीत छावा बॉक्स ऑफिसवर दररोज धमाकेदार कमाई करत आहे. या चित्रपटानं अवघ्या दहा दिवसात चारशे चाळीस कोटी रुपयांचे कलेक्शन केल्याचे सांगितलं जात आहे. तर छावानं रिलीज होताच अनेक दिग्गजांच्या चित्रपटांचे रेकॉर्ड देखील मोडीत काढले आहे. मात्र छावा चित्रपटात मुघल बादशाह औरंगजेबाचं ज्या पद्धतीनं चित्रण केलंय त्यामुळे तरुणांची माती भडकवली जात आहेत, असा आरोप काहींनी केला आहे. पाहुयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, Inside Story मराठीच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, छावा सध्या देश विदेशात धुमाकूळ घालत आहे, पण आता याच चित्रपटावरून मोठा गदारोळ होण्याची शक्यता आहे. कारण छावा चित्रपटामुळे तरुणांची माती भडकवली जात असून दंगल उसळत आहे. नागपुरातील दंगलीला छावा चित्रपट जबाबदार आहे, त्यामुळे या चित्रपटावर बंदी घालावी अशी मागणी मौलाना शहाबुद्दीन रझवी यांनी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे केली आहे. या संदर्भात मौलाना रझवी यांनी अमित शहा यांना पत्र लिहिलं आहे. छावा चित्रपटात मुघल बादशाह औरंगजेबाचं ज्या पद्धतीनं चित्रण केलंय त्यामुळे तरुणांची माती भडकवली जात आहे, असा आरोप त्यांनी केला आहे. दरम्यान मौलाना रझवी हे तेच आहेत ज्यांनी काही दिवसांपूर्वी क्रिकेटपटू मोहम्मद शमीवर रमजानमध्ये रोजा न ठेवल्याबद्दल टीका केली होती. तसेच मोहम्मद शमीच्या मुलीनं होळी खेळल्याबद्दलही टीका केली होती. ऑल इंडिया मुस्लिम जमातचे अध्यक्ष मौलाना शहाबुद्दीन रझवी अमित शहांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी छावा चित्रपटाचे दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांवरही कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी छावा चित्रपटात औरंगजेबाचं चित्रण ज्या पद्धतीनं करण्यात आलं आहे त्यावरून तरुणांची माती भडकवली जात आहेत, ज्यामुळे अशांतता निर्माण होत असून नागपूरमध्ये दंगल उसळण्यास सदर चित्रपट कारणीभूत आहे, असं मौलाना रझवी यांनी म्हटलंय. उपराजधानी नागपूर शहरात दोन गटात उसळलेल्या हिंसाचाराचे पडसाद राज्यभर उमटल्याचं पाहायला मिळालं. औरंगजेबाची कबर हटवण्यावरून झालेल्या आंदोलनानंतर दोन गटात तेढ निर्माण होऊन जाळपोळ आणि पोलिसांवर दगडफेक करण्यात आली. या घटनेत चौतीस पेक्षा जास्त पोलीस जखमी झाले असून सर्वसामान्य नागरिकांचे मोठं नुकसान झालंय. पोलिसांकडून अद्यापही कारवाई सुरू असून या घटनेतील म्होरक्या किंवा मास्टरमाइंड फहीम खानला पोलिसांनी बेड्याही ठोकल्या आहेत. अशातच नागपूर हिंसाचारानंतर छावा सिनेमावर बंदी घालावी अशी मागणी मुस्लिम समाजाच्या मौलानांकडून करण्यात आली आहे. मौलाना रझवी पुढे म्हणाले, भारतीय मुस्लिम औरंगजेबाला आपला आदर्श किंवा नेता मानत नाही. आम्ही त्याला फक्त मुघल शासक मानतो, त्यापेक्षा अधिक काही नाही. तसेच नागपूरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी मी आवाहन केले होते. त्या परिसरातील उलेमा आणि इमाम यांना संपर्क साधून तणाव कमी करण्याचा प्रयत्न केला होता. मित्रांनो, छावा चित्रपटामुळे मुघलांची माती भडकत आहेत की माती सुधारत आहेत यावर तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा व पाहत रहा Inside Story मराठी. नमस्कार.